हा आपल्या विठू माऊलींचा आणि त्यांच्या दिंडीचे असे कटआउट्स केलेत प्रत्येक. हा सर्वात जास्त विकला गेलेला मखर हाच आहे, सर्वात जास्त लकी मखर म्हणता येईल. हा आपल्याकडे एक पेपर मटेरियलचा कॉन्सेप्ट बनला. हाही पूर्ण हँडमेड आहे आणि हा इथेच बनवला जातो. हा ॲक्च्युली कस्टमाइज्ड आहे,
आणि त्याच्यासुद्धा सुंदर अशी नक्षी आपल्याला दिसते. पाठीसुद्धा तुम्ही झालर बघू शकता वेगळ्या कलरची, इथे सुद्धा, इथे सुद्धा. आणि तर बघू शकता तुम्ही, हा सुद्धा एक पाळण्यामध्ये एक वेगळा ऑप्शन आहे. नाही म्हणजे छोटे गणपती बाप्पा असतात, बाल गणेश, याच्यावर तुम्ही ठेवू शकता. म्हणजे तुम्ही बघू शकता हा जो आकार आहे तो मोदकाचा आकार आहे आणि दिसायला खूप छान असा युनिक असा हा मखर आहे.
मंदिर टाईपच कॉन्सेप्ट आहे, फक्त ह्याच्यातही खाली स्पेस दिली गेली. सो गणपती ॲक्च्युली मंदिरात असला.
तुम्ही बघू शकता एवढी मोठी जागा मित्रांनो, खूप छान. केदारनाथ मंदिर जे आहे त्याची प्रतिकृती आपल्याला दिसते इथे. खूप छान असं आहे का ताई?
पालखी प्रकार आहे हा.
हा पालखी प्रकार आहे, तुम्ही बघू शकता, दिसूनच आपल्याला कळतंय. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि अवघे काही दिवस आले आहेत गणपती बाप्पाच्या आगमनासाठी आणि सगळीकडेच गणपती बाप्पाच्या तयारीची सुरुवात झालेली आहे. पण आपण अजूनही काही कन्फ्यूज आहोत की काय गणपती बाप्पाचं डेकोरेशन असलं पाहिजे, कोणते ऑप्शन्स अवेलेबल आहेत. तर ते ऑप्शन्स उत्तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे, कारण की आपण आलो आहोत आता वर्तक नगर जे ठाणे वेस्टला आहे आणि इथे मखरचं खूप मोठं एक्झिबिशन चालू आहे जे Om Ganesh Arts यांनी ठेवलेलं आहे. तर आपण आज या व्हिडिओमधून एक्सप्लोअर करणार की नक्की मखरचे कोणते कोणते ऑप्शन्स अवेलेबल आहेत, त्याची प्राइसिंग काय आहे आणि किती फुटापर्यंत हे मखर अवेलेबल आहेत. तर खूप मजेशीर असा आणि खूप छान असा व्हिडिओ असणार आहे, कारण की खूप इन्फॉर्मेशन याच्यातून तुम्हाला मिळणार आहे. आणि जर तुम्ही बघत असाल मखर तर तुम्ही नक्की इथे व्हिजिट करू शकता. तर चला बघूया काय ऑप्शन्स आहेत, तिथं आपण तुम्ही भेटूया. तर मंडळी तुम्ही वर्तक नगर आल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे अयप्पा मंदिर आहे आणि याच्या बाजूला एक लेन आहे. इथे तुम्ही बघू शकता इथे Om Ganesh Arts यांचा एक बॅनर लागलेला आहे, जिथे तुम्हाला Eco Friendly makhar याचे एक्झिबिशन आहे. तुम्ही बघू शकता ही ती लेन आहे, तुम्हाला इथून आतमध्ये जायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता हा जो हॉल आहे श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर ट्रस्ट, आणि हा सुद्धा एक हॉलच आहे. तुम्ही बघू शकता इथे Om Ganesh Arts यांचं बॅनर लागलेलं आहे. आतमध्ये तुम्हाला जायचं आहे. इथून आतमध्ये गेल्यानंतर समोरच मंदिर आहे. आता ते बंद झालं, ॲक्च्युली मी रात्री आले थोडासा त्यामुळे, पण बघू शकता तुम्ही इथे. आणि इथे ते तुम्हाला बघू शकता इथे. तर म्हणजे आता मी आतमध्ये आहे जिथे Om Ganesh Arts यांचं मखरचं जे एक्झिबिशन आहे ते आहे. तुम्ही बघू शकता माझ्या पाठी एवढे सारे मखर आहेत ऑप्शन्स, आणि मी तुम्हाला वन बाय वन घेऊन जाणार आहे. माझ्यासोबत आहेत प्रसन्नाताई, ते तुम्हाला सगळ्यांना सांगतील की एक्झॅक्टली कोणते कोणते मखर अवेलेबल आहेत. प्रसन्नाताई तुमच्याकडे नमस्कार.
नमस्कार. हे आपलं Om Ganesh Arts पूर्ण एक्झिबिशन आहे. इथे चटाईचं, फुलांचं आणि पेपर मटेरियलमध्ये सर्व स्वस्त दरात असे सुंदर आणि बारीक काम केलेले मखर मिळतात.
तर मित्रांनो तुम्ही बघितलं असेल की इथे तुम्हाला वेगळ्या टाईपमध्ये जसे की मॅटचे असतील किंवा पेपर मटेरियल असेल किंवा फुलांचे असतील, झालरचे असतील, तर असे वेगळे ऑप्शन्स तुम्हाला मखरामध्ये अवेलेबल आहेत. तर आपण आता एक्सप्लोर केलं की नक्की कोणते ते ऑप्शन्स आहेत आणि त्याची प्राइसिंग काय आहे आणि काय काम केलेलं आहे. चला
हे आपले चटईचे मखर आहेत, सर्व इको फ्रेंडली आहेत आणि फोल्डेबल आहेत, इझिली फोल्ड होतात. तुम्हाला फक्त याच्यासोबत तारी दिलं जातं, त्यांना पिळा मारून बनवायचं आहे. पूर्ण सेट खूप इझी आहे बिल्ड करायला. तसंच हे आपल्याकडे एक लहान मंदिर आहे, हे सर्व छोट्या मूर्त्यांसाठी आहेत अगदी. हे इझिली फोल्डेबल आहे, यांनाही तारीने जोड. तर तसंच ह्यात आपल्याकडे एक टाईप आहे आसन. सो आपल्या मूर्तीचे जे पार्ट आहे त्याची हाईट इथे हाईड होते आणि गणपती आसनावर असल्यासारखं वाटतं. हाही अगदी इझी टू बिल्ड आहे, जस्ट त्याला एक एक्स्ट्रा पार्ट आहे खाली. सेम कॉन्सेप्टमध्ये राजगादी आहे आपल्याकडे, ह्याचं इझी फोल्डिंग आहे. ह्यात फक्त एकच पीस एक्स्ट्रा जोडायसाठी, बाकी पूर्ण फोल्डेबल आहे. जस्ट वन पीस.
1 फीटाचा गणपती आपण इथे बसवू शकतो ना?
हो, अराउंड 1 फुटात. आपला पालखी प्रकार आहे, ह्याच्यात काही जॉईनिंग वगैरे तारीचं काहीच नाही आहे, सिंगल पीस आहे, फक्त 2 पीस. हा इथे अटॅच केला झाला आहे, पूर्ण रेडी झाला, इझी टू मेक. तसंच हा एक्स्ट्रा डिझायनर आहे आपल्याकडे, एक 1.5 फुटाची मूर्ती प्रॉपर बसून जाईल याच्यामध्ये. हाही एक सेम कॉन्सेप्ट आहे मंदिर सारखाच, फक्त हा 1.5 फुटांच्या मूर्तीसाठी प्रॉपर बसून जाईल. हाही सेम तसाच आहे, इझी टू बिल्ड मंदिर टाईप आहे हा.
तर मंडळी तुम्ही बघू शकता आपण काही मॅटचे अजून काही ऑप्शन बघतो जिथे मॅटचे वेगळे मखर अवेलेबल. हे थोडेसे मोठे आहेत आणि याची जी डिझाईन आहे ती सुद्धा वेगळी आहे. बघू शकता वेगवेगळे झालर आहेत, परत जे मॅट आहेत ते सुद्धा कलरिंग केलेले आहेत. इथे सुद्धा मध्ये काही झालर आहेत, म्हणजे थोडासा महल टाईप आपल्याला असा आकार दिसतो याच्यामध्ये. आणि याची जी कॉस्टिंग असणार इथे तुम्हाला जवळ 6 ते 7 हजारपर्यंत पडणार आहे. वेगळ्या मखराची वेगळ्या प्राइसिंग असणार आहे तुम्हाला. ताई तुम्हाला सांगतीलच, पण ताई तुम्ही काय मदत करायला का इथे की काय आहे इथे एक्झॅक्टली?
हा एक देवघर कॉन्सेप्ट आहे, याचं नाव स्वतःहून देवघर आहे. प्रत्येकात एक्स्ट्रा डिटेलिंग केली गेली, एक्स्ट्रा लेस वर्क आहे
ओके
आणि असं डबल टियर असल्यासारखा मखर आहे, पण उंच आहे आतून.
ओके
सो तुम्हाला एक 1.5 ते 2 फुटाची मूर्ती बसून जाईल आतमध्ये.
राईट, म्हणजे ते दोन, एक आणि हा दोन, असे दोन
हा बाहेरून असा आकार दिलाय टियर शेप्स.
बरं ठीक आहे. हे सुद्धा एक वेगळा कॉन्सेप्ट तुम्ही बघू शकता, दिसायला असं छान आहे. तर खूप सारे ऑप्शन तुम्हाला अवेलेबल आहेत मित्रांनो. खरंच मी तर असं एकदम आश्चर्यचकित झालो की एवढे सुद्धा ऑप्शन असू शकतात मखरमध्ये. आणि त्याच्यावर जे डिटेलिंग केलेलं आहे, जे काम केलेलं आहे ते खूप छान आहे. तर ताई हा कोणता कॉन्सेप्ट, हा थोडासा वेगळा दिसतोय, कोणता टाईप आहे?
हा याचं नाव तसं साई आसन आहे, साईराम आहे, पण हाही आसन कॉन्सेप्ट आहे. याच्यातही खाली तुमची मूर्तीचं पाट जे आहे ना तो झाकला जातो आणि गणपती आसनावर असल्यासारखं वाटतं.
अच्छा, खूप वेगळा असा कॉन्सेप्ट आहे पण मला दिसतोय. हा सुद्धा एक छान असं दिसतंय मला, मोरेश्वर म्हणून आहे, मोरेश्वर टाईप, पण दिसायला सुद्धा युनिक आहे. कलरिंग तुमचं ह्याचा जो पाठी बघाल कलर हा थोडासा वेगळा आहे इतर जे मखर आहे त्याच्यापेक्षा. हा पण एक वेगळा कॉन्सेप्ट तुम्हाला दिसू शकतो व दिसायला खूप छान अशी मखर.
तर मंडळी तुम्ही बघू शकता हा जो मखर आहे तो खूप वेगळा दिसतोय. आपण जे इतर मखर बघितले मॅटचे त्याच्यापेक्षा खूप युनिक असं दिसतं, कारण की याच्यावर जे काम केलेलं आहे ते खूप डिटेलिंगमध्ये केलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे जे कलरिंग जे पण आहे ते पण असं असं वाटतंय की असं दिसायला पण छान वाटतंय आणि तुमच्या डोळ्यात असं एकदम भरेल, म्हणजे देवबाप्पा पण खूप असं चमकेल मला असं वाटतं या मखरामध्ये. तर तुम्ही बघू शकता. ताई, तुम्ही काय याच्याविषयी सांगू शकता का?
यात 2 फुटी मूर्ती बसेल. त्याच्यात ॲज पर त्यांनी स्पेस खूप आहे, सो तुम्हाला आतमध्ये जास्त काही सामान वगैरे ठेवायचं असेल, फळं वगैरे ती राहतील आतमध्ये.
ओके ओके तर असं म्हणजे स्पेस वाईज खूप चांगला आहे. तुम्हाला आतमध्ये काय ठेवायचं असेल तर ठेवू शकता, फळं असेल किंवा काही इतर गोष्टी, पूजेचे साहित्य असेल ते सुद्धा ठेवू शकता. ऑब्व्हियसली गणपती तर असणारच आहेत, पण त्यांच्यासोबत काही असेल तर तुम्ही ठेवू शकता याच्यामध्ये. तर खूप युनिक कॉन्सेप्ट. इथे सुद्धा सिमिलर टाईप आहे, हा सुद्धा थोडासा सिमिलर टाईप वाटतोय आपल्याला, पण याचं काहीतरी विशेष महत्व मला दिसतंय. तर ताई, याच्याविषयी काही विशेष असं महत्व आहे का या मखराविषयी?
हाही एक मंदिर टाईपच कॉन्सेप्ट आहे, फक्त ह्याच्यातही खाली स्पेस दिली गेली. सो गणपती ऍक्च्युअली मंदिरात असल्यासारखा, सो पाटाचा जो हाईट आहे तो कव्हर करतो.
तर जी रेंज असणार आहे मॅटमध्ये ती जवळजवळ 2000 पासून स्टार्ट होते, 1500 पासून स्टार्ट होते, ती तुम्हाला 8000 पर्यंत जाऊ शकते. तर म्हणजे तुम्ही बघू शकता आता आपण जे मखर बघतोय ते खूप अशी युनिक अशी मखर आहेत आणि तुम्ही बघू शकता मॅटचं जे काम केलं याच्यावर ते खूप असं सुंदर दिसायला सुद्धा. याच्या झालर आपण बघू शकतो, ही सोनेरी कलरची झालरमध्ये रेड कलरचं त्यांनी पट्टी दिली आहे. तुम्ही बघू शकता इथे सुद्धा काही मृगाई टाईप षटकोनी आकार आहेत. पाठी बघू शकता असा गोलाकार आणि म्हणजे सूर्यमुखी म्हणजे सूर्यफूल कसं असतं तसं एक प्रकारे त्याला लुक दिलेला आहे. तर खूप दिसायला खूप छान आहे आणि याची प्राइसिंग तुम्हाला जवळ 4,500-5 पर्यंत जाईल, पण खूप युनिक असा कॉन्सेप्ट आहे. पुढे बघा तुम्ही बघू शकता इथे सुद्धा वेगळं असं कॉन्सेप्ट दिलेला आहे यांनी. तुम्ही बघू शकता हे मंदिराचा थोडासा आकार दिलेला आहे, थोडीशी शेप दिसायला असा राजवाडा वाटतो आपल्याला. आणि इथे सुद्धा काही बरेचसे ऑप्शन्स आहेत, म्हणजे जसे तुम्ही जशी तुमची मूर्ती आहे त्याप्रमाणे तुम्ही ऍडजस्ट करून तुमचे मखर घेऊ शकता. म्हणजे 1.5 फीट ते 3 फीट पर्यंत तुम्ही गणपती ठेवू शकता याच्यामध्ये. ताई, तुम्हाला काय याच्यामध्ये सांगायचं आहे का?
हे सर्व मंदिर प्रकार आहेत, प्रत्येकाचं एक वेगळं नाव आहे. तसा तो जो आहे तो एक साऊथ इंडियन कॉन्सेप्ट टाईप्स नाव ठेवलं त्याचं, मधुराई असं करून.
अच्छा,
प्रत्येकात एक छोटी छोटी डिटेलिंग केली आणि सर्व हँडमेड आहे.
ओके ओके,
प्रत्येक मेहनत घेतली ती प्रत्येक माणसाने घेतली आहे आणि प्रत्येकांची प्राइस एक अराउंड 5,000 to 6,000 पर्यंत जाईल.
ठीक आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे मॅटचे आहेत आणि याच्यामध्ये वेगवेगळे कॉन्सेप्ट म्हणजे जसे की साऊथ इंडियन टाईप सुद्धा आहे, मंदिराची टाईप सुद्धा आहे. तर खूप युनिक कॉन्सेप्टमध्ये हे मखर अवेलेबल आहे तुमच्यासाठी. तुम्ही जर प्लॅन करत असाल आणि ठाण्यामध्ये असाल तर नक्की ते व्हिजिट करा. आपण बघूया काही मखर दुसरे ऑप्शन. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता इथे सुद्धा काही मॅटचे ऑप्शन्स अवेलेबल आहेत. हा एक आहे, हा एक आहे, हा एक आहे आणि हा एक आहे. हा सुद्धा एक मला थोडा वेगळा वाटतो. तुम्ही बघू शकता बाजूला आसन सारखा आहे आणि पाठी कमळ आहे. तर हा सुद्धा एक वेगळा कॉन्सेप्ट आहे. ताई मला सांगतील की नक्की काय याचं वैशिष्ट्य.
हा एक कमळ टाईप असा कॉन्सेप्ट दिला गेला आहे. याला साईडला लोड आहे जसं तुम्ही म्हणालात, आणि मध्ये खूप स्पेस आहे, स्पेशियस आहे, सो मूर्ती ठेवताना काही अडचण नाही आहे त्याला.
बरोबर बरोबर. आणि दिसायला सुद्धा खूप छान आहे मित्रांनो. मी असे ऑप्शन्स कधी बघितले नव्हते. खरं सांगायला गेलं तर मी इथे आलो तेव्हा मी आश्चर्यचकित होतो की मखरचे सुद्धा एवढे ऑप्शन असू शकतात. आणि ताई, मला असं कळलं की पाठीच तुम्ही मखर बनवता, ते खरं आहे का?
हो, ते खरं आहे.
अच्छा, म्हणजे ते ॲक्च्युली तुम्ही बघू शकता की पाठीच आहे, त्यामुळे कधीही जर तुम्हाला जर कस्टमाइज हवं असेल मखर, ते सुद्धा तुम्ही इथे उपलब्ध आहे तुमच्यासाठी. तर मंडळी बघू शकता तुम्ही, हा जो मखर आहे तो फोल्डेबल आहे. तुम्ही बघू शकता हा फोल्ड केलेला आहे आणि त्याला आतमध्ये ठेवलेला आहे. तर तुम्ही जे मॅटचे जे आहेत मखर ते तुम्ही फोल्ड करू शकता आणि ठेवू शकता. तर खूप छान आहे आणि नक्की तुम्ही सुद्धा हे ऑर्डर करू शकता. ठीक आहे मंडळी, तुम्ही बघू शकता इथे सुद्धा काही वेगळे ऑप्शन्स आपल्याला दिसत आहेत. तुम्ही बघू शकता हे जे नक्षीकाम केलेलं आहे, म्हणजे हा कापड आहे आतमध्ये आणि त्याच्यासुद्धा सुंदर अशी नक्षी आपल्याला दिसते. पाठीसुद्धा तुम्ही झालर बघू शकता वेगळ्या कलरची, इथे सुद्धा, इथे सुद्धा. आणि हे जे काम केलेलं आहे ते खूप डिटेलिंगमध्ये असं केलेलं आहे. वरती सुद्धा तुम्ही बघू शकता, वरती आपल्याला कळस दिसतोय. आणि हा एक घराचा टाईप आहे. तुम्ही बघू शकता हे जे कौलारू घरं असतात त्याचा हा टाईप दिसतोय आपल्याला. तर तुम्ही बघू शकता इथे सुद्धा असं कलरिंग वेगवेगळ्या कलरमध्ये आहे, गुलाबी कलरमध्ये. इथे पाठी सुद्धा झालर आहे आणि ह्याला सुद्धा छान असं काम केलेलं दिसतंय आपल्याला. तर हे सुद्धा वेगळे ऑप्शन तुम्ही बघू शकता. हा एक ऑप्शन आहे, इथे एक ऑप्शन आहे. हा मला थोडा वेगळा दिसतो. तुम्ही बघू शकता इथे बाजूला काही पकडायला दिसतंय, म्हणजे पालखी टाईप आहे का ताई?
पालखी प्रकार आहे हा.
हा पालखी प्रकार आहे. तुम्ही बघू शकता दिसूनच आपल्याला कळतंय की खूप युनिक असा कॉन्सेप्ट हा पण सुद्धा आहे. ताई, तुम्हाला काय वैशिष्ट्य सांगायचं का मखराचं?
जास्त काही नाही, पण हा त्याची पालखी ते दिसायचं ते रूप आहे ते सर्वात इंटरेस्टिंग आहे इथलं.
इंटरेस्टिंग आहे, राईट राईट. तुम्ही बघू शकता याची जी प्राइसिंग असणार ते तुम्हाला 6,000च्या आसपास पडणार आहे मित्रांनो. हा सुद्धा एक आपण पाहिलेला आहे, तसंच आहे, थोडंसं काम वेगळं आहे, पण हा सुद्धा एक ऑप्शन तुम्ही बघू शकता प्राइस सेम प्राइस रेंजमध्ये.
2 फुटी मूर्तीसाठी पण सेमच आहे.
हा सुद्धा एक छोटा बघू शकता तुम्ही आसन आहे बाजूला, लोड आहे तुम्ही बघू शकता आणि मध्ये तुम्हाला गणपती ठेवता येऊ शकतो. त्याच्यामध्ये जवळजवळ 1 ते 1.5 फुटापर्यंत मूर्ती राहू शकते. हा एक म्हणजे खूप मला वेगळा दिसतोय. तुम्ही बघू शकता, ताई सांगते माझ्या ते ताईंना छान माहिती असल्याविषयी
हा एक ऍक्च्युली कुटीर प्रकार आहे, याचं नाव कुटीर आहे आणि हाही सर्वात वेगळा कॉन्सेप्ट आहे इथला.
दिसतोच आहे. तुम्ही बघू शकता याला सुद्धा काही थोडंसं सुशोभीकरणासाठी लावलेलं आहे आणि खूप सिम्पल आहे आणि खूप असं युनिक सुद्धा आपल्याला दिसतोय हा मखर. तर ताई, आता आपल्याकडे कोणता दुसरा ऑप्शन आहे आपण बघू शकतो?
आता आपले दुसरे ऑप्शन्स आहेत पेपर मटेरियलमध्ये.
पेपर मध्ये. चला ठीक आहे, बघूया आपण.
हा एक खरंच बघूनच तुम्हाला कळलं असेल की देवी आपल्याला दिसते पुढे. ताई आपल्याला सांगतील की काय याचं वैशिष्ट्य काय आहे आणि काय याची प्राइसिंग वगैरे आहे.
हा आपल्याकडे एक पेपर मटेरियलचा कॉन्सेप्ट बनला. हाही पूर्ण हँडमेड आहे आणि हा इथेच बनवला जातो. हा ॲक्च्युली कस्टमाइज्ड आहे. हा एकांनी बनवून घेतलेला आहे आणि हा नक्कीच त्यांना आवडेल हे तर गॅरंटीड आहे. बाकी ज्वेलरी आणि सगळे छोटे छोटे काम केलेले आहेत त्याच्यावरती, डिटेलिंग सगळे.
तर मंडळी, तुम्ही पाहिलं असेल की किती वेगळा असा हा मखर आहे आणि हा कस्टमाइज आहे. तुम्हाला सुद्धा जर तुमची देवी असेल किंवा काही असेल देवांचं, तर तुम्ही ते सुद्धा स्वतः यांना ऑर्डर देऊन तुम्ही ते कस्टमाइज करू शकता. तर हा सुद्धा ऑप्शन तुम्हाला अवेलेबल आहे. आपण जर पुढच्या मखराकडे बघूया नक्की काय ऑप्शन आहेत आपल्याकडे. तर मंडळी, जेव्हा आपण गणपती बाप्पाचं नाव घेतो तेव्हा एक नाव आपल्या समोर येते, म्हणजे लालबागचा राजा. मला हा जो मखर बघून मला दिसतंय की हा लालबागचा राजाचाच कॉन्सेप्ट आहे. ताई, मी बरोबर बोलतोय का?
हो, बरोबर आहे. हा लालबागचा राजा.
नक्की बरोबर. तुम्ही बघू शकता की हा लालबागचा राजाचा कॉन्सेप्ट दिलेला आहे आणि खूप युनिक असा आहे. तर तुम्हाला जर पाहिजे असेल तुम्ही सुद्धा घेऊ शकता. कस्टमाइज आहे आणि दिसायला सुद्धा खूप छान आहे. आणि याच्यामध्ये जवळजवळ स्पेस जास्त आहे. तर तुमची जवळजवळ 2 ते 1.5 ते 2 किंवा 3 फीटापर्यंत पण गणपती आरामात बसू शकतो.
एक मॅक्स 1.5 फुटापर्यंत.
1.5 फुटापर्यंत, कारण की मग गणपती वरती जाईल.
सो हा ते मागचं कव्हर नाही होणार.
बरोबर. मग 1.5 फीट किंवा मॅक्सिमम 2 फीटपर्यंत तुम्ही गणपती ठेवू शकता. पण हा एक वेगळा ऑप्शन आणि वेगळा असा युनिक ऑप्शन तुम्हाला अवेलेबल आहे. तर मंडळी, तुम्ही बघूनच तुम्हाला समजलं असेल की हे द्वारकामाईची प्रतिकृती आहे आणि जिथे साईबाबा बसायचे, तर हा सेम कॉन्सेप्ट इथे आपल्याला दिसतोय. जर तुम्ही साईबाबांची सुद्धा भक्त असाल तर हा मखर तुमच्यासाठी आहे मित्रांनो. याचं जे काम केलं आहे हे पेपर मटेरियल आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही इथे, तुम्ही बघू शकता. तर खूप वेगळा कॉन्सेप्ट. ताई, तुम्हाला काय सांगायचं याविषयी का आणि याची प्राइसिंग काय, रफली सांगा काय आहे?
जी प्राइसिंग अराउंड 7000 पर्यंतची आहे आणि इथे एक 1.5 फुटा, 1.5 ते 2 फुटाची मूर्ती आरामात बसून जाईल. बाकी सगळं हँडमेड आहे, डिटेलिंग पूर्ण हँडमेड केलेली आहे.
तर इथे सुद्धा मित्रांनो बघू शकता, पेपर मटेरियलमध्ये हे ऑप्शन्स अवेलेबल आहेत तुम्हाला. हा सुद्धा एक वेगळा कॉन्सेप्ट, असं लखलखता असा मखर कसं असतं तसा मखर दिसतोय. त्याच्यावर चंदेरी असं तुम्हाला काम दिसेल. सुशोभीकरणासाठी पाठी श्री लिहिलं आहे, म्हणजे श्री म्हणजे गणपती बाप्पा, तुम्हाला माहितीच आहे. आणि इथे बाजूला लोट ठेवलेले आहेत. तर दिसायला खूप छान आहे आणि हा जवळजवळ 1 फीटापर्यंत गणपती तुम्ही ठेवू शकता.
1 ते 1.5 फुटापर्यंत.
तर मंडळी, तुम्ही बघू शकता आता आपण जो मखर बघतोय तो तुम्हाला बघूनच कळलं असेल हा फोर्ट आहे, म्हणजे किल्ला आहे. आणि खूप वेगळा असा कॉन्सेप्ट. आणि जर आपण सगळे छत्रपती शिवाजी महाराजांचे भक्त आहोत एक प्रकारे, राईट, तर तुम्ही सुद्धा हा कॉन्सेप्ट तुमच्यासाठी बघायचा असेल किंवा तुम्ही घ्यायचा असेल तुम्ही सुद्धा इथे नक्की येऊ शकता. आणि याची जी प्राइसिंग असणार आहे ती तुम्हाला जवळजवळ 6,000च्या आसपास असणार आहे. आणि ह्याच्यावर सुद्धा तुम्ही 1 ते मॅक्सिमम 1.5 फीटापर्यंत गणपती ठेवू शकता. ताई, तुम्हाला काय याविषयी सांगायचं आहे का?
याचाही डिटेलिंग पूर्ण हाताने केले गेले आणि हा इथेच बनवला गेला आणि हा सर्वात जास्त विकला गेलेला मखर हाच आहे. सर्वात जास्त लकी मखर म्हणता येईल त्याला.
अच्छा, म्हणजे तुम्ही बघू शकता की हा मोस्ट सेलिंग असा मखर आहे. याची प्राइसिंगसुद्धा खूप वाजवी दरात आहे. तर मंडळी, तुम्ही बघू शकता अजून आपल्याला काही ऑप्शन्स आहेत, पण माझी नजर पडली आहे केदारनाथ मंदिर जे आहे त्याची प्रतिकृती आपल्याला दिसते इथे. खूप छान असं इथे सुद्धा काम केलेलं आहे. बघू शकता इथे सुद्धा तुम्ही चमकीचं आहे आणि वेगळ्या कलरिंगमध्ये दिलेलं आहे. खूप छान असं दिसायला सुद्धा. आणि इथे याच्यावर सुद्धा तुम्ही 1 ते 1.5 फीटापर्यंत गणपती बाप्पा ठेवू शकता. तर खूप युनिक असा कॉन्सेप्ट आला इथे सुद्धा दिसतोय. आपण पुढे येऊया आणि बघूया की काय ऑप्शन्स आहेत. हे सुद्धा असे बेसिक्स आहेत पण दिसायला खूप छान आहे.
असं
तुम्ही बघू शकता त्याची स्पेस पण खूप जास्त आहे आणि इथे सुद्धा 1.5 ते 2 फीटपर्यंत तुम्ही गणपती ठेवू शकता. तर म्हणजे तुम्ही बघू शकता पाठीसुद्धा आपल्याला स्वामी समर्थांची प्रतिकृती आहे आणि त्याच्या पाठी एक मखर आहे, त्याचीसुद्धा तुम्ही बघू शकता ज्याच्यावर तुम्ही जवळ 1.5 ते 2 फीटपर्यंत गणपती बाप्पाची मूर्ती ठेवू शकता. खूप छान असा कॉन्सेप्ट हा सुद्धा आहे. तर आपण आता जाऊया पुढे आणि बघूया कोणता वेगळे मखर आपण एक्सप्लोर करू शकतो.
हाही आपल्याकडे एक सर्वात युनिक असा पेपर मटेरियलचा मखर आहे. हा आपल्या विठू माऊलींचा आणि त्यांच्या दिंडीचे असे कटआउट्स केलेत प्रत्येक स्पेसिफिक असे यांचे. आणि इथेही 1.5 ते 2 फुटाची मूर्ती येऊ शकते आपली.
तर बघू शकता इथे सुद्धा आपण गणपती बाप्पा ठेवलेला आहे आणि बघू शकता कशा प्रकारे दिसतंय हे टोटल मखर आणि त्याच्या पुढे गणपती बाप्पा. तर खूप छान असं दिसायला सुद्धा आहे. म्हणजे जर तुम्हाला सुद्धा घ्यायचे असतील असे मखर किंवा जर प्लॅन करत असाल तर नक्की इथे व्हिजिट करा मित्रांनो. आपण बघूया पुढे काही ऑप्शन्स आहेत का आपल्याकडे. तर म्हणजे तुम्ही बघू शकता हा जो आकार आहे तो मोदकाचा आकार आहे आणि दिसायला खूप छान असा युनिक असा हा मखर आहे आणि फुलांचा आहे हा. आणि याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला खूप वेगळे असे ऑप्शन्स अवेलेबल आहेत. हा हिरव्या कलरमध्ये आहे आणि आपल्याला वेगळ्या कलरमध्ये जसे की तुम्हाला गोंदाची फुलं आहेत ती पण सुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये सुद्धा हा मोदक अवेलेबल. तुम्हाला दाखवतो मी कसं आहे नक्की. हा तो ऑप्शन आहे, तुम्ही बघू शकता. ही गोंड्याची फुलं आहेत एक प्रकारे आणि त्याच्यामध्ये हा मोदकाचा आकार दिला आहे, तुम्ही गणपती बाप्पा ठेवू शकता.
हा आपला कमानी प्रकार आहे. लहान मूर्तींसाठी एकदम परफेक्ट आहे. जे तुमचे इच्छा आहे की फुलांचा मखर करायचा आहे पण अगदी जास्त काही नाही करायचंय, तर हे एक 2,500 ते 3 हजारापर्यंत हे सर्व मखर आहेत.
तर मित्रांनो हे फुलांचे आहेत आणि खूप असे सिम्पल आहेत पण दिसायला खूप छान आहेत असे मखर बघू शकता. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला खूप वेगळे ऑप्शन्स अवेलेबल आहेत. त्याच्यामध्ये साईजेस सुद्धा आहेत. पाठी सुद्धा काही मखर आहे, तुम्हाला दाखवतो पाठी गेल्यानंतर. तर हा एक मखर आहे, बघू शकता असं वैदिक घुमट दिलेलं आहे छान असं आणि बाजूला आसन टाईप आहे. हा सुद्धा एक वेगळा कॉन्सेप्ट, छान असा कॉन्सेप्ट कलरिंगमध्ये आहे. वेगळी फुलं आहेत आपल्याला दिसू शकतात. हे जे आहे बॅकड्रॉप आहे बेसिकली पाठी सुशोभीकरणासाठी तुम्ही वापरू शकता. एक पानांचा ऑप्शन आहे, तुम्ही बघू शकता पानांचा आहे आणि याच्या पुढे तुम्ही गणपती बाप्पा ठेवू शकता. 1-1.5 फिटापर्यंत त्याच्यावर गणपती ठेवू शकता. दिसायला खूप युनिक आहे, छान आहे. त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या घरी लाईटिंग वगैरे लावून याला खूप असं छान असं बनवू शकता. हा सुद्धा एक बॅकड्रॉपचा ऑप्शन आहे, तुम्ही बघू शकता. इथे पुढे गणपती ठेवायचा आपल्याला.
हा एक ऑप्शन आहे. तर ऑप्शनची आपल्याला कमी नाही मित्रांनो, खरं सांगतोय मी. आतापर्यंत एवढे मखर पाहिले, पण असे मखरचे ऑप्शन्स मला खरंच दिसले नव्हते कुठे. हा एक वेगळा ऑप्शन, हा पाळणा आहे, तुम्ही बघू शकता. पाळणा ऑप्शन आहे, दिसायला खूप छान आहे, युनिक आहे. गणपती बाप्पा याच्यावर बसल्यानंतर अजूनच छान दिसतील मला असं वाटतंय. तर बघू शकता मित्रांनो, पाळण्यामध्ये अजून ऑप्शन्स मला. तर बघू शकता तुम्ही, हा सुद्धा एक पाळण्यामध्ये एक वेगळा ऑप्शन आहे आणि याच्या बाजूला सुशोभीकरणासाठी एक मस्त असं झाड टाईप आहे, पण खूप छान असं. हा सुद्धा ऑप्शन तुम्हाला अवेलेबल आहे. तुम्ही बघू शकता इथे सुद्धा एक झालर दिलेली आहे आणि हा मोठा थोडासा पाळणा आहे. पुढे गेल्यानंतर तुम्हाला हे छोट्यामध्ये आहेत, म्हणजे छोटे गणपती बाप्पा असतात, बाल गणेश, याच्यावर तुम्ही ठेवू शकता. आणि हा सुद्धा एक वेगळा असा मखर मला दिसतोय, छान आहे, खूप सिम्पल आहे. याची प्राइसिंग तुम्हाला करीबन 3000 ते 4000च्या आसपास जाणार आहे. आणि खूप छान दिसायला सुद्धा छान, गणपती बाप्पा दिसल्यानंतर असे खूप मस्त दिसणार याच्यावर सुद्धा मित्रांनो. तर नक्की या इथे. ठीक आहे, हा सुद्धा एक ऑप्शन आहे मित्रांनो. इथे वरती बघितल्यानंतर तुम्हाला कळेल की हा एक मोठा पाळणा आहे आणि याच्या बाजूला तुम्ही बघू शकता असं सुशोभीकरणासाठी एक झाड दिलेलं आहे. आणि याची प्राइसिंग तुम्हाला जवळ 7000 आसपास जाणार आहे. हा सुद्धा एक छान असा ऑप्शन, म्हणजे तुम्ही बघू शकता पाळण्यामध्ये वेगळे ऑप्शन्स त्याच्यात सुद्धा आहेत, मॅटमध्ये ऑप्शन्स तुम्हाला आहेत. त्याची डिझाईन आहे तुम्ही बघू शकता, इथे सुद्धा एक वेगळं आहे, तिथे वेगळं होतं, इथे वरती तुम्ही बघू शकता हा एक वेगळा ऑप्शन तुम्हाला दिसतोय. तर क्रिएटिव्हली विचार केलेला आहे जेव्हा मखर बनवलं आहे सुद्धा. तर अशा प्रकारे ही सुद्धा तुम्ही बघू शकता, याची प्राइसिंग ती 6700च्या आसपास आहे. हा एक पाळणा आहे, ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता इथे काही पक्षी ठेवलेले आहेत, इथे मध्ये इथे फुलं लावलेले आहेत आणि हा पूर्ण एक वेगळा एक कॉन्सेप्ट तुम्हाला दिसतोय. तर खूप युनिक आहेत हे मखर. नक्की मित्रांनो तुम्ही व्हिजिट करू शकता आणि कस्टमाइज ऑप्शन तिथे ऑप्शन्स तुम्हाला अवेलेबल आहेत. हा ऑप्शन आहे, तुम्हाला बघू शकता झुल्यामध्ये हा रिंग टाईप आहे आणि तुम्ही बघू शकता इथे वेल जी आहे पानांची ती आहे, प्लस इथे काही पक्षी सुद्धा ठेवलेले आहेत. आणि तुम्ही बघू शकता हा जो झुला आहे थोडा वरती आहे, म्हणजे गणपती बाप्पा इथे बसणार आहेत. आणि तुम्हाला काही साहित्य ठेवायचं असेल, पूजेचं असेल किंवा काय असेल, तुम्ही इथे ठेवू शकता. आणि याच्यावरती ग्लास आहे, हे प्लाउड आहे खाली. तर खूप असं भक्कम असे हे मखर आहेत, तुम्हाला काही टेन्शन घ्यायची गरज नाही. गणपती बाप्पा सुद्धा आपली सुरक्षित असणार आहे त्या मखरावर. आणि तुम्ही बघू शकता त्याला लाईटिंग सुद्धा दिलेली आहे, तर खूप छान आहे, दिसायला खूप छान आहे. तुम्ही सुद्धा स्वतःची लाईटिंग लावू शकता, पण खूप वेगळं ऑप्शन. आणि तर म्हणजे आता आपण पाहिले असेल की मखराचे वेगळे ऑप्शन बघितले आपण, पेपर मटेरियलमध्ये बघितलं आहे, आपण मॅटमध्ये बघितलं आहे, आपण फुलांमध्ये बघितलं आहे, आपण झुले पण बघितले आहेत मखराचे. पण आता काही वेगळे ऑप्शन्स आहेत का काही आपल्याकडे?
आपल्याकडे एक वेगळा असा ऑप्शन आहे, ही रिंग.
अच्छा, रिंगचं ऑप्शन आहे मित्रांनो, बघू शकता. काही याचं काही वैशिष्ट्य आहे का किंवा काय प्राइसिंग असणार आहे, काय किती फीटापर्यंत गणपती असू शकतो याच्यामध्ये?
ह्याच्यात एक 1.5 फुटापर्यंतची मूर्ती आरामशीर बसून जाईल. हे पूर्ण हँडमेड आहे, आपल्या इथे बनतात हे सगळे फुलांचे मखर. हे सगळे प्रत्येक आणि प्रत्येक वेल अशी तिकडच्या कारिगरांनी ओवलेली आहे. आणि याच्यात एक छोटे छोटे डिटेल दिलेले आहेत, व्हाईट सोबत एक थोडासा गोल्डनचा एक्स्ट्रा टिंच वगैरे दिलेला आहे. आणि याची प्राइसिंग अराउंड 4000 ते 5000 पर्यंत आहे.
तर बघू शकता मित्रांनो, ही जे रिंग टाईप जे मखर आहेत ते सुद्धा खूप दिसायला छान असतात. याच्यामध्ये सुद्धा तुम्ही 1 ते 1.5 फीटापर्यंत गणपती ठेवू शकता. याचं जे काम केलेलं आहे ते खूप युनिक आहे, स्वतःहून केलेलं आहे, हँडमेड आहे. तर खूप छान असं ऑप्शन आहे. तुम्हाला अजून काही ऑप्शन दाखवतो याच्यामध्ये रिंगमध्ये, चला या. तर मंडळी तुम्ही बघू शकता इथे सुद्धा एक वेगळा ऑप्शन आपल्या इथे अवेलेबल आहे. तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये हा एक वेगळा त्यांनी एक थ्रेड टाकलेली आहे आणि याच्यामध्ये काही लटकन आपल्याला दिसत आहेत. तर हा सुद्धा एक ऑप्शन तुम्हाला रिंगमध्ये आहे अवेलेबल. हा एक बॅकड्रॉप किंवा बॅकग्राऊंडमध्ये कसं असतं त्यासाठी तुम्ही हा यूज करू शकता. इथे तुम्ही जवळजवळ 1 फीटापर्यंत गणपती ठेवू शकता. तर हा सुद्धा एक छान असा ऑप्शन आहे, खूप सिम्पल आहे आणि ह्याचं काम सुद्धा खूप छान केलेलं आहे. मला असं वाटतं की मखर बघून. तर मंडळी तुम्ही बघू शकता हा सुद्धा आपल्याला एक ऑप्शन आहे रिंगमध्ये. बघू शकता ह्याला पाठी असं म्हणजे लाकडी काम आहे पाठी आणि ह्याला बाजू पाठी चेक्स आहे, तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये सुद्धा काही लटकन आहेत आणि याच्यामध्ये सुद्धा काही फुलं आहेत रंगबिरंगी. तर दिसायला खूप छान आहे आणि खूप युनिक असा हा सुद्धा मखर आहे. तर मित्रांनो खरंच मला खूप आवडलेला आहे इथे येऊन. तुम्ही सुद्धा इथे एक्सप्लोर करू शकता. आपण बघूया काही आता ऑप्शन्स आहेत का, ताईंना विचारूया आपण. तर मंडळी तुम्ही बघू शकता आपल्याकडे आता काही बॅकग्राऊंडमध्ये जे असतात मखर ते सुद्धा अवेलेबल आहे. नॉर्मली जेव्हा गौरी गणपती असतात तेव्हा त्यांच्यासोबत जेव्हा आपल्याला जास्त जागा लागते, स्पेस हवा असतो, तेव्हा हे मखर तुम्ही यूज करू शकता. आणि हे ॲडजस्टेबल आहे, तुम्ही बघू शकता. याची जी हाईट आहे ती खाली तुम्ही वरती करू शकता. तर जवळजवळ 4 बाय 4चा आता हा मखर आहे. तुम्ही बघू शकता दिसायला सुद्धा छान आहे, खूप युनिक आहे, मस्त असा आहे. याच्यामध्ये एक वेगळा ऑप्शन आहे, तुम्ही बघू शकता. याची हाईट थोडी कमी आहे, ह्याला सुद्धा तुम्ही ॲडजस्ट करू शकता. इथे तुम्ही बघू शकता वेली आहेत पाठी आणि दिसायला सुद्धा खूप छान आहे, मस्त असं आहे. तुम्ही बघू शकता याची जी प्राइसिंग असणार आहे तुम्हाला ती 6,000 ते 7,000च्या मध्ये असणार आहे. हा सुद्धा एक वेगळा ऑप्शन तुम्हाला अवेलेबल आहे. तर मंडळी तुम्ही बघू शकता हा सुद्धा एक ऑप्शन आपल्याला अवेलेबल आहे, कापडांचा आहे आणि नॉर्मली मंडप टाईप हा मखर आहे. आणि नॉर्मली आपण बघतो कोकणामध्ये हा कोकण पट्ट्यामध्ये हा जास्त यूज केलेला मखर आहे. दिसायला खूप छान असतो आणि खूप युनिक असा हा सुद्धा आहे. तुम्ही सुद्धा जर अशा प्रकारचे जर मखर बघत असाल तर तुम्ही हा एक ऑप्शन तुम्हाला सुद्धा अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये हा छोटा मंडप आहे आणि दुसरा एक तुम्हाला दाखवतो तो थोडा मोठा आहे. हा बघू शकता हा एक मोठा आहे, याच्यामध्ये सुद्धा आतमध्ये थोडंसं डिझाईन टाईप आहे, पार्टी डिझाईन आहे आणि हा एक सुंदर असा चमकीदार असा आपल्याला मंडप दिसतोय. खूप छान आहे, युनिक आहे, कापडाचा आहे. तर ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही जवळजवळ 3 ते 4 फीटापर्यंत हा गौरी गणपती सुद्धा याच्यामध्ये राहू शकता.
गणपती सोबत गौरी, गौरी गणपती
तुम्ही बघू शकता एवढी मोठी जागा मित्रांनो, खूप छान. तर म्हणजे तुम्ही बघू शकता इथे सुद्धा तुम्हाला ही पट्टी अवेलेबल आहे फुलांची. ही सुद्धा खूप अशी युनिक असते आणि ही सुद्धा तुम्ही तुमच्या डेकोरेशनसाठी बाप्पासाठी यूज करू शकता. तुम्ही अशी
त्याला ॲक्च्युली असं ठेवतो आपण. युजली काही जणांकडे स्टँड ऑलरेडी असतो तेव्हा आपण ह्याला यूज करू शकतो. ह्याला मागे हिटलॉन मटेरियल लावलेलं आहे आणि याचा जो ग्लू आहे तो खूप स्ट्रिक्ट आहे. सो याची फुलं निघणार नाही, फुलं पानं निघणार नाही अजिबात. फक्त याला एक प्रॉपर स्टँड लागेल लाकडाचा.
अच्छा पाटी, बरोबर, ठीक आहे.
हो.
तर मंडळी हा होता आजचा व्हिडिओ. तुम्ही पाहिले असेल मखरमध्ये वेगळे ऑप्शन्स अवेलेबल आहेत आपल्याला. मॅटमध्ये आहे, फुलांमध्ये आहेत, रिंगमध्ये आहेत, पेपर मटेरियल आहेत.
कस्टमाइज तुम्ही सुद्धा मखर इथे घेऊ शकता, ऑर्डर करू शकता. तुम्ही बघता बॅकग्राऊंडसाठी तुम्हाला वेगळे ऑप्शन्स अवेलेबल आहेत. तर खूप छान असे मखर आपल्याला इथे बघायला मिळतात. झुल्याचे आहेत. तर खूप छान होतं असं बघायला गेलं तर माझा इथे एक्सपिरियन्स. तुम्ही सुद्धा नक्की भेट द्या इथे जर तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर. आणि पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. आणि तोपर्यंत धन्यवाद, thank you आणि टेक केअर.